नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऐश्वर्या मकरंदला घेऊन त्या गुंडाकडे येते आणि त्या गुंडाला क- जे काही करायचं आहे आता मात्र गोडाऊन कसं पेटून द्यायचं ऋषिकेश आतमध्ये गेल्यानंतर हे सर्व काही सांगते. आणि आता ऋषिकेश तेथे एकटा असल्यानंतर तुला काय करायचं असे ती त्या गुंडाला विचारते. तेव्हा तो गुंड म्हणतो की मला चांगलं माहिती आहे की तो असल्यानंतर तेथे काय करायचं म्हणून. तेव्हा आता ऐश्वर्या अगदी मकरंदकडून पैसे घेऊन त्या गुंडाला देते. आता तो गुंड पैसे घेतो आणि कामाला निघतो. तेव्हा आता मकरंद तो गुंड गेल्यानंतर ऐश्वर्याला म्हणतो की हे बघ ऐश्वर्या, आपण काही चूक तर करत नाही ना, हा प्लॅन आपल्यावर उलटणार नाही ना? त्यावर तर ऐश्वर्या म्हणते की अरे आपल्यावर कसं उलटेल, कारण गोडाऊन गोडाऊनमध्ये शॉर्ट सर्किट होत असतात आणि असे शॉर्ट सर्किट होऊन कित्येक माणसं म- मरतात. मग हा सुद्धा ऋषिकेश आज ढगात गेला तर तसंच काही झाले असे समज आणि इतकं टेन्शन घेऊ नकोस, त्यामुळे तू काळजी करू नकोस, जसं काही आपल्याला आहे तसंच होईल, अगदी हवे तसे. तेव्हा आता मकरंद म्हणतो की ठीक आहे. मकरंदला तर खूपच टेन्शन येतं. ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे म्हणजे अरे मॅप तुझा हात भाजलेला आहे, त्याचा मात्र आपण पुरेपूर बदला घ्यायचा आहे आणि आता फक्त फक्त त्या ऋषिकेशची राख शिल्लक ठेवायची आहे, राख. तेव्हा आता मकरंद म्हणतो की ऐश्वर्या हे बघ, आपण हे करण्याचं ठरवलेलं आहेच, मग आता मात्र ते पूर्ण करायचं. मग आता मात्र ऋषिकेशची राख सुद्धा शिल्लक राहायला नकोय, तुझ्या माणसाला सगळं काही बंदोबस्त करायला सांग, आग लागेल परंतु ती माझ्या हातून. आता इकडे ऋषिकेश मात्र कामाला येतो आणि आता तो सही वगैरे करतो आणि मालकाला गुड मॉर्निंग वगैरे म्हणतो, काय काम करायचं आहे असं विचारतो. तेव्हा मात्र आता तो मालक म्हणतो की ह्या गोण्या वगैरे आहे ना तर त्या मात्र व्यवस्थित आतमध्ये लावून घ्या. तेव्हा आता ऋषिकेश धावतच आत येतो आणि ऋषिकेश आता सर्व काही कोट वगैरे काढून कामाला लागतो, पोती उचलत असतो आणि ते व्यवस्थित लावत असतो. आणि तेवढ्यात आता जानकी तेथे येते, कारण तिला मोबाईल द्यायचा असतो आणि ती तेथील त्या मालकांना विचारते की ऋषिकेश रणदिवे इथेच काम करतात ना? तेव्हा ते मालक म्हणतात की हो इथेच काम करतात आणि तो आतमध्ये काम करत आहे असे ते जानकीला सांगतात. तेव्हा आता जानकी म्हणते मला त्यांना भेटायचं होतं, मी भेटू शकतेस का? तेव्हा आता ते मालक म्हणतात की हो नक्की, जा तुम्ही आतमध्ये. तेव्हा मात्र आता ऋषिकेश आतमध्ये काम करत असतो आणि आता जो गुंडा आहे तर तो मात्र गुपचूप तेथे घुसतो आणि तेथे गोडाऊनमध्ये आल्यानंतर सगळ्या बॉक्सवर तो राखेल टाक ओतत असतो. आता राखेलने सगळीकडे पेट होईल म्हणून तो राखेल टाकण्याचं काम अगदी गुपचूप करत असतो आणि ऋषिकेश आपल्या कामामध्ये मग्न असतो, तो पोती वाहत असतो. त्यानंतर आता ऋषिकेशची सगळी काही पोती वगैरे अगदी व्यवस्थित लावून होतात आणि तेवढ्यात ऋषिकेश आता थोडासा उभा राहतो आणि तेवढ्यात त्याला देवळामध्ये घडलेला प्रकार आठवतो, कारण सुमित्राने त्या माणसांना येथे भेटायला का बोलावलं असेल याचा तो विचार करत असतो. आणि आई आपल्यावर रागावून निघून गेलेली आहे, आई बोलली नाही म्हणून तो आता आईला फोन लावण्याचा ठरवतो. काम पूर्ण झालेले आहे, मी आता आईला फोन करतो कारण मला तिचा राग शांत करावा लागेल म्हणून आपल्या खिशातील मोबाईल बाहेर काढतो. परंतु आता खिशात हातमध्ये घातल्यानंतर काही मोबाईल त्याच्या हातात तेथे येत नाही.
पुन्हा तो खिशे तपासतो, परंतु मोबाईल काही खिशात नसतो आणि जानकी मात्र त्याचा तोच विसरलेला मोबाईल द्यायला आलेली असते. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो की माझा फोन कुठे गेला असेल, रस्त्यात तर कुठे पडला नसेल ना. आणि तेवढ्यात ऋषिकेशला ऋषिकेशला आठवतं की आता तिचा म्हणजे त्याचा जो मोबाईल आहे तर तो मात्र जानकीकडे त्याने दिलेला आहे. कारण ते दर्शन घेत असताना जानकी तो मोबाईल उचलते आणि ऋषिकेशला म्हणते की तुझा मोबाईल माझ्याकडे आहे आणि ऋषिकेश तिला हो म्हटलेला असतो. या क्षणाची जानकीला आठवण होते आणि म्हणतो की नेमका फोन जानकीकडे राहिलेला आहे, म्हणून तो आता परत फोन घ्यायला यायचं ठरवतो. आणि आता मात्र त्या अगोदर तो धावतच इकडे हरिभाऊ यांच्याकडे येतो, जे काही तेथे काम करत आहे तेथील एका व्यक्तीला, आणि त्यांना म्हणतो की हरिभाऊ तुमचा जरा फोन देतात का, मला फोन करायचा आहे. तर हरिभाऊ आपल्या खिशातील मोबाईल काढून मात्र ऋषिकेशला देतात आणि ऋषिकेश thank you म्हणून आता ऋषिकेश फोन करत करत बाहेर जात असतो. आणि तेवढ्यात जानकी इकडून आता मध्ये बॉक्स ठेवलेले असतात. आता ऋषिकेश बॉक्सच्या ह्या साईडने जातो आणि जानकी मात्र त्याच्या उलट साईडने आतमध्ये येते आणि ऋषिकेश बाहेर निघून जातो. तेव्हा आता जानकी आतमध्ये गेल्यानंतर तिथे नेटवर्क इश्यू असल्यामुळे फोन काही लागत नसतो. ऋषिकेश विचार करतो माझा फोन का लागत नसेल, म्हणून तो पूर्णपणे बाहेर येतो. म्हणून तो आता जानकीच्या मोबाईलवर फोन करून पाहतो. तेव्हा आता जानकीचा फोन सुद्धा काही लागत नसतो, कारण तिथे नेटवर्क आतमध्ये नेटवर्कच नसते. आता मात्र जानकी आत घुसते आणि ऋषिकेशला आवाज देत असते आणि तेव्हा त्याला तिथे रॉकेलचा वास येत असतो. ती म्हणते की कसला वास येत आहे, नक्की काय सांडले असेल इथे आणि हा इतका घाणेरडा वास कसला असेल. तेव्हा आता ऋषिकेश मात्र फोन लावत असतो आणि जानकीचा फोन काही लागत नसतो. आणि आता मात्र तो म्हणतो की जानकीचा सुद्धा फोन लागत नाही, मी ऑफिसमधील स्टाफला फोन करतो. म्हणून आता ऋषिकेश रश्मीला फोन करतो आणि रश्मीला फोन करून विचारतो की मला जानकीशी बोलायचं होतं आणि आता मात्र माझा फोन त्यांच्याकडे राहिलेला आहे, मी त्यांच्याशी बोलू शकतो का. तेव्हा आता रश्मी म्हणते की आता तुम्ही नाही बोलू शकत. आणि कोणी ऋषिकेश नावाचा माणूस आहे त्याचा फोन राहिला होता आणि तो देण्यासाठी जानकी मात्र तिकडे आलेली आहे. तेव्हा आता ऋषिकेश हसतो आणि म्हणतो की अच्छा मीच ऋषिकेश आहे, ठीक आहे thank you बोलून तो आता फोन ठेवतो. त्यानंतर आता इकडे मकरंदने मात्र त्याच्या माणसाने जे रॉकेल टाकून ठेवलेलं आहे तर त्यावर काडी तो स्वतः पेटून देतो. आता काडी टाकल्यानंतर सगळी काही पोती वगैरे आहे तर ते भडका उठून मात्र पेट घेतात. आता मात्र आग आग म्हणून सगळेजण धावतात, आग लागलीच कशी. आता सगळ्यांना खूप टेन्शन येते. मकरंद आता खूप खुश होऊन हसत असतो आणि तेवढ्यात जानकी आतमध्ये अडकते. जानकी आग पाहते, जानकीला धक्काच बसतो. तिच्या पायाखालची जमीन सरकते. ती ऋषिकेश ऋषिकेश आग लागली आग लागली म्हणून ओरडत असते, ऋषिकेशला आवाज देत असते. तेव्हा आता जानकी आगीमध्ये अगदी सापडलेली असते. चहूबाजूंनी आगीचा खूप मोठा ज्वाला भडकत असतो. आता जानकीला त्रास होत असतो. जोरजोराने खोकत मात्र जानकी ऋषिकेशला आवाज देत असते की ऋषिकेश ऋषिकेश आणि वाचवा वाचवा असं म्हणत असते. इकडून तिकडून निघण्याचा प्रयत्न करत असते पण त्यातून काही जानकीला बाहेर निघता येत नसते. आता जानकी खूपच ओरडत असते की वाचवा, कोणीतरी मला वाचवा.
जानकीला खूप त्रास होत असतो. जानकी तिथून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत असते. तोच आता तेथील एक लाकूड आहे तर सनकनी जानकीच्या डोक्यात पडतो आणि डोक्यात पडल्यानंतर जानकीला चक्कर येते. डोक्यामध्ये जब्बर मार लागलेला असतो आणि तशीच त्या आगीमध्ये ती खाली पडते. आणि तेवढ्यात ऋषिकेश धावतच येतो, जानकीला पाहतो, जानकी खाली पडणार असते. तोच ऋषिकेश जोरात जानकी असे ओरडतो. तेव्हा आता लगेच तो धावतच यायला सुरुवात करणार. तोच तेथील जे गोडाऊनमधील लोक आहेत तर ते माणसं मात्र ऋषिकेशला पकडतात, जाऊ नका. तेव्हा आता ऋषिकेश जोरात ओरडत असतो की सोडा सोडा मला, मला जाऊन द्या. आणि जानकी चक्कर येऊन खाली त्या आगीतच पडते. त्यानंतर आता लगेच इकडे मकरंदला तर खूपच टेन्शन आलेलं असतं आणि तो ऐश्वर्याला म्हणतो की नाही ऐश्वर्या, मी असं नाही वागू शकत आणि या सगळ्याचा ब्लेम जर माझ्यावर आला तर काय होईल. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की अरे हे सगळं तुझ्यावर कसं येईल, तू इतकं टेन्शन का घेतोस, नक्की काहीच प्रॉब्लेम होणार नाही ना. तर ऐश्वर्या म्हणते की अजिबात होणार नाही, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि आता मात्र तू इतकं पॅनिक होऊ नकोस. जो काही मी प्लॅन केलेला आहे तर माझा प्लॅन अगदी तसाच होईल आणि आज मात्र गोडाऊनमध्ये ऋषिकेश शेवटचा श्वास घेईल. आणि आता मात्र इकडे सुमित्रा ही देवघरात पूजेला बसते आणि पूजा करून ती देवासमोर दिवा वगैरे लावते आणि देवाला हात जोडून आता डोळे बंद करून प्रार्थना करत असते आणि तेवढ्यात देवासमोरील दिवा विझतो. आता एक खूप मोठा संकेत मात्र सुमित्रा समोर घडतो. सुमित्राला खूप टेन्शन येतं. सुमित्रा म्हणते की अगं बाई हे काय झालं, दिवा कसा विझला असेल, असं कधीही होत नाही, असं काय झालं, माझा ऋषिकेश सुखरूप तर असेल ना, मग हा देवाचा काही संकेत तर नसेल ना. म्हणून आता सुमित्राला खूप टेन्शन येते आणि ती लगेच देवाला हात जोडते, देवा अरे हे नक्की काय घडत आहे म्हणून सुमित्राला खूप टेन्शन येते. सुमित्रा धावतच बाहेर येते, देवाला म्हणते की माझ्या ऋषिकेशला वाचव, त्याच्यावर कोणतंही संकट येऊन देऊ नकोस. तेव्हा आता सुमित्रा बाहेर येते तर आजी तिला विचारते की काय ग काय झालं. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अगं मला ऋषिकेशची काळजी वाटायला लागली. तेव्हा आजी विचारते की काय झाले. आता मात्र सुमित्रा म्हणते की मी देवासमोर दिवा लावला होता परंतु अचानक मात्र तो दिवा विझला आणि हे असं कधीही होत नाही. तेव्हा आता आजी तिची समजूत काढते आणि म्हणते की हे बघ सुमित्रा, असं काही नसतं, वारा येतो आणि त्यामुळे दिवा विझतो. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की तसं जर असेल तर बरं होईल आणि देवाला हात जोडून म्हणते की परमेश्वरा माझ्या ऋषिकेशला काही होऊन देऊ नको, कोणतंही संकट त्याच्यावर येऊन देऊ नकोस. आता मात्र मी लगेच ऋषिकेशला भेटायला जाते, तरच माझ्या मनातील शंका दूर होतील. तर आजी ही आता सुमित्रावरच ओरडत असते, अगं कायम तू त्या ऋषिकेशचा विचार करत असते ना, त्यामुळे तुला असं काहीतरी विचार माझ्या मनात येतात. आणि सुमित्रा धावतच निघून जाते. तर इकडे सारंग पाहतो. सारंग आजीला विचारतो की आई कुठे गेली. तेव्हा आता लगेच आजी म्हणते की गेली त्या ऋषिकेशला शोधायला, त्याला पाहतो सुखरूप आहे की नाही पाहिला. तिला सारखी त्या ऋषिकेशचीच काळजी लागते. आता सारंग सुद्धा आईच्या मागे जातो, आई तू एकटी जाऊ नकोस मी येतो म्हणून तो धावतच गेलेला असतो. त्यानंतर आता इकडे जानकी तर बेशुद्ध पडलेली असते आणि ऋषिकेश मात्र तिला वाचवायला जातच असतो, परंतु ते लोक आता ऋषिकेशला अडवण्याचा प्रयत्न करतात, त्याला काही जाऊन देत नसतात. तरी सुद्धा आता ऋषिकेश कुणाचं न ऐकता लगेच तो जानकीजवळ धावतच येतो, आगीचा अगदी म्हणजे त्याच्यापासून वाचून, आणि आल्या आल्या तो जानकीला उचलतो.
जानकीला तो उठवण्याचा खूप प्रयत्न करतो. जानकीच्या डोक्याला जखम झालेली असते, कारण डोक्यामध्ये लाकूड तिला लागलेले असते. ऋषिकेश घाईने मात्र जानकीला उचलतो आणि तिला उचलून आता तो घेऊन येत असतो. जानकी बेशुद्धच असते. आता मात्र सगळेजण पाहत असतात आणि ऋषिकेशला आवाज देत असतात. ऋषिकेश तसाच जानकीला घेऊन बाहेर येत असतो. आगीचे जे काही आता भडके आहे तर ते अंगावर उडत असतात. तसाच सावरून तो जानकीला उचलून घेऊन येतो. त्यानंतर इकडे मकरंदला तर खूप टेन्शन येतं. आता ऐश्वर्या म्हणते की मॅप, अरे मॅप तू काय इतका टेन्शन घेतोस, काही होणार नाही, तू कॉफी घे बरं म्हणजे तुला बरं वाटेल. तेव्हा आता ऐश्वर्या मुद्दाम ही मॅपला टेन्शनच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते, परंतु मॅपला असं वाटतं मी जर यात अडकलो तर अवघड होईल. आता मात्र ऐश्वर्या त्याला काही टेन्शन घेऊ नको असे सांगत असते. अरे मॅप, तू इतकं टेन्शन का घेतोस, मी तुला म्हटले ना सगळं काही व्यवस्थित होणार आहे, त्यामुळे तू काही काळजी करू नकोस. तेव्हा आता मकरंद पाहतच असतो, अगदी शांत पडलेला असतो. आणि तेवढ्यात आता ज्या काही माणसाला हे काम दिलेलं आहे तो धावतच येतो ताई ताई करत. ऐश्वर्या विचारते की काय रे काय झालं, तेव्हा तो माणूस डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की तेथे एक भयंकर असा गोंधळ झालेला आहे. तेव्हा ऐश्वर्या विचारते की काय झालं, तेव्हा तो माणूस म्हणतो की दादांनी मात्र गोडाऊनला आग लावली खरी, पण त्यात मात्र ती मुलगी अडकली. आता मुलगी अडकली म्हटल्यानंतर सर्वांना एक प्रकारचा खूप मोठा धक्का बसतो आणि मकरंद आणि ऐश्वर्या बघूनच असतात. आता हे ऐकल्यानंतर आता मकरंद खूपच चिडतो आणि तो खूपच पॅनिक होतो, इतका रागवतो आणि म्हणतो की काय बोलतोस. ऐश्वर्या म्हणते की हे बघ मॅप, तू इतका पॅनिक होऊ नकोस, तिला काही होणार नाही. तेव्हा मात्र आता मकरंद, तू काय म्हणतेस की काय पॅनिक होऊ नकोस, हे सगळं काही तुझ्यामुळे झालेलं आहे, ही तुझी आयडिया होती आणि असे फालतूचे धंदे करण्यासाठी तुम्हाला सामील करून घेतलं. तेव्हा आता ऐश्वर्या सुद्धा खूप घाबरते आणि त्या गुंडाला म्हणजे त्या माणसाला ती जायला सांगते. तेव्हा मात्र ऐश्वर्या त्या मॅपला म्हणते की तू कुणासमोर बोलतो आणि काय बोलतोस याचं जरा भान ठेव. तेव्हा मात्र आता मकरंद ऐश्वर्यावर खूपच भडकलेला असतो की तू मला शहाणपणा शिकू नकोस, मला एक गोष्ट सांग ऐश्वर्या, हा तुझा प्लॅन होता, मग तरी सुद्धा ती मुलगी त्यात कशी अडकली ते मला सांग. त्यावर तर ऐश्वर्या म्हणते की ती तर ऑफिसमध्ये असणार होती, मग ती तिकडे मरायला कशी गेली असेल, नक्की कशाला गेली असेल ती तिकडे. तेव्हा आता मकरंद खूपच चिडतो. मकरंद म्हणतो की हे बघ, तिच्याबद्दल मात्र तू एकही शब्द अगदी वाईट वापरू नकोस, मी ऐकून घेणार नाही. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की काय करशील, काय करशील नाही तर तू, आणि एक गोष्ट मात्र मॅप तू लक्षात ठेवायची, मी तुझीच मदत करते. तेव्हा आता मॅप तिच्यावर चिडतो आणि ही असली मदत, अगं असली मदत करून तू त्या मुलीचा जीव धोक्यामध्ये घातलास. आणि हे बघ ऐश्वर्या, जर तिला काही झाले तर मी स्वतःला कधीही माफ तर करणार नाहीच, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की मी तुला सुद्धा कधीही माफ नाही करणार. असे रागात बोलून मात्र आता मकरंद तिथून निघून जातो. तर ऐश्वर्या म्हणते की मॅप अरे ऐकून घे. आणि आता तो निघून गेल्यानंतर म्हणते की खरंच किती मूर्ख आहे, मला कसा असं बोलू शकतो, त्या युजलेस मुलीच्या प्रेमामध्ये इतका वेडा झाला की हा कसा वागतो काय बोलतो त्याचं मात्र याला भानच राहिलेलं नाही. म्हणून आता ऐश्वर्याला खूप टेन्शन येते. त्यानंतर आता ऋषिकेश जानकीला घेऊन इकडे घरी येतो आणि डॉक्टर आता जानकीला तपासत असतात, तिच्या जखमेवर पट्टी करतात. तेव्हा आता ऋषिकेशला खूप टेन्शन येते, त्याला जानकीची काळजी वाटते, परंतु जानकी काही अजून शुद्धीवर आलेली नसते. तेव्हा आता ऋषिकेश डॉक्टरांना विचारतो की डॉक्टर, जानकी बरी आहे ना? ती शुद्धीवर नाही आली अजून, ती डोळे सुद्धा उघडत नाही, म्हणून मी तुम्हाला विचारतो. तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की हे बघा, काही टेन्शन घेऊ नका, शांत व्हा बरं. त्यांच्या नाकातोंडात धूर गेल्यामुळे ते अजूनपर्यंत बेशुद्ध आहेत, पण थोड्या वेळाने ते नक्की शुद्धीवर येतील, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका आणि काही औषधं मी तुम्हाला लिहून देते. आता औषध तुम्ही घेऊन या, म्हणजे ते लवकरात लवकर शुद्धीवर येतील. आता ऋषिकेशला काळजी लागते की जानकी कधी शुद्धीवर येईल. त्याला जानकीची इतकी काळजी लागलेली असते, त्याचा जीव अगदी जानकीसाठी अधीर झालेला असतो. त्यानंतर आता इकडे ज्या पाटील काकांचं हे गोडाऊन जळालेलं आहे तर ते खूप रडत असतात. हे कसं झालं, काय झालं, सगळं काही उद्ध्वस्त झालं म्हणून खूपच रडतात. आणि त्याच वेळेस आता तेथे सारंग आणि सुमित्रा गाडीतून येऊन तेथे पोहोचतात. आता हे सगळं काही घडलेलं दृश्य पाहून आता त्यांना खूप मोठा एक धक्का बसतो आणि आता पाहतच असतात. सारंग घाबरतच विचारतो की गोड गोडाऊन ह्या गोडाऊनला आग कशी लागली काका, आणि आमचा ऋषिकेश दादा कुठे आहे? तर सुमित्रा तर रडतच विचारते की माझा ऋषिकेश कुठे आहे, त्याला काही झाले तर नाही ना? किंवा मात्र आता तेथील जे काही जमलेले लोक आहेत तर ते म्हणतात की सुदैवाने कुणाला काहीच झाले नाही, कारण जेव्हा आग लागली परंतु एक मुलगी त्यात अडकली होती आणि स्वतः ऋषिकेश दादानी मात्र तिला त्यातून वाचवलं. तेव्हा आता सुमित्रा विचारते की कोण मुलगी? तेव्हा आता पाटील काका म्हणतात की कोण मुलगी होती माहिती नाही, परंतु तिचं नाव जानकी होतं असे रडतच म्हणतात. ऋषिकेश तिला ओळखतो म्हणून आता पाटील काका डोक्याला हात लावून आणखीनच खूप रडतात. तेव्हा आता सुमित्रा सारंगला म्हणते की बघितलंस का ती मुलगी, त्या मुलीसाठी मात्र माझ्या ऋषिकेशने जीव धोक्यामध्ये घातला. आज मात्र माझ्या ऋषिकेशला जर काही झाले असते तर मग. तेव्हा आता सारंग आईला शांत करत असतो. आई हे बघ, तू चिडचिड करू नको, शांत हो बरं अगोदर. तेव्हा आता सुमित्रा काही शांत बसायला तयारच नसते आणि सुमित्रा जोरात ओरडत म्हणते की जोपर्यंत मी त्या जानकीला ऋषिकेश पासून दूर करत नाही तोपर्यंत मी शांत नाही बसणार, आणि चल अगोदर आपण आताच्या तर ऋषिकेशकडे जाऊयात. सो सारंग म्हणतो की आई प्लीज ऐकून घे, अगं आता तू शांत बस, आपण आता घरी जाऊ आणि त्यांनी सांगितलं ना तुला की ऋषिकेश दादाचा सुखरूप आहे म्हणून. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की नाही, मला घरी जायचं नाही, मला ऋषिकेशला भेटायचं आहे. आणि तेवढ्यात तेथे सौमित्र धावतच येतो आणि आईला म्हणतो की आई तू इथे काय करतेस आणि तू अगोदर गाडीमध्ये बस बरं. आणि सारंगलाच ओरडतो की तू आईला इथे का घेऊन आलास? सारंग म्हणतो की अरे दादा हे बघ, मी तिला खरंच नाही आणले, ती स्वतःहून आली इथे, ती मला न सांगता आली होती आणि मी वेळेत बघितलं म्हणून तिच्या मागे येऊ शकलो. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की आई चल गाडीमध्ये बस. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अरे तू का असं म्हणतोस, अरे तुला माहिती नाही का आपला ऋषिकेश इकडे आगीमध्ये सापडला होता आणि तू चल मला कुठे चल म्हणतो. आता सौमित्र म्हणतो की आई हे बघ, मला सगळं काही कळालेलं आहे, ऋषिकेश दादाला काही झालेले नाही, तो सुखरूप आहे, तू अगोदर घरी चल. तेव्हा आता सुमित्रा ऐकायला तयारच नसते. सुमित्रा म्हणते की नाही, जोपर्यंत त्या जानकीला मी ऋषिकेशच्या आयुष्यातून बाहेर काढत नाही तोपर्यंत मी कुठेही येणार नाही, जोपर्यंत मी माझ्या ऋषिकेशला सुखरूप बघत नाही तोपर्यंत माझ्या जीवात जीव येणार नाही आणि तोपर्यंत मला कसलीही चैन नाही पडणार, आणि तुम्ही येतात की नाही, नाहीतर मी सुद्धा जाते म्हणून आता सुमित्रा दोघांवर ओरडते आणि तिला आता फक्त आणि फक्त ऋषिकेशची इतकी काळजी लागलेली असते की केव्हा मी ऋषिकेशला अगदी बघेल म्हणून सुमित्राचा जीव तिरतीर तुटत असतो आणि ती खूप रडत असते. आता सुमित्रा काही ऐकायला तयारच नसते. सुमित्रा म्हणते की तुम्हाला यायचं नसेल तर येऊ नका, मी जाते. आता सारंग म्हणतो की हे बघ दादा, चल तू गाडीमध्ये बस, आई काही ऐकायला तयार नाही. तर बिचारे पाटील काका त्यांचा गोडाऊन जळाल्यामुळे खूप रडत असतात. त्यानंतर आता इकडे डॉक्टर आणि ऋषिकेश मात्र जानकी शुद्धीवर येण्याची वाट पाहत असतात. ऋषिकेश देवाला हातात जोडून उभा असतो आणि जानकी शुद्धीवर येण्यासाठी सारखं तिच्याकडे पाहत असतो आणि तेवढ्यात आता जानकीला शुद्ध येते. आता मात्र जानकीला शुद्ध आल्यानंतर ऋषिकेशला खूपच आनंद होतो. आता जानकी उठायला पाहते. ऋषिकेश तिला म्हणतो की थांब, तू स्वतः उठू नकोस, मी उठवतो. म्हणून तो जानकीला उठून बसवतो आणि जानकीला तर तो विचारतो की आता बरं वाटतं का? तेव्हा आता जानकी म्हणते की हो बरं वाटतं. आणि ऋषिकेश हे बघ, अरे तुझा मोबाईल माझ्याकडे राहिला होता आणि तो देण्यासाठी मी तिकडे आले होते आणि तेवढ्यात आतमध्ये गेले तर काय गोडाऊनला आग लागलेली होती आणि काहीच कळाले नाही की आग कशी लागली. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की जानकी हे बघ, मला सगळं काही माहिती आहे, तू शांत हो, तुला काही झालेलं नाही आणि जे काही घडलेलं आहे त्याचा अजिबात विचार करू नको. आणि आता ऋषिकेश तिला आराम करायला सांगतो. तेव्हा आता डॉक्टर मात्र जानकीला चेक वगैरे करतात आणि म्हणतात की बघा तुम्हाला आरामाची आता खूप गरज आहे. हे म्हणतात ते अगदी खरं आहे, आराम करा आणि डोक्यावर कोणताही ताण येऊन देऊ नका. काही औषधं तुम्हाला लिहून दिलेली आहे तर ती वेळेवर घ्या आणि जर तुम्हाला तसं काही वाटलं तर फोन करा. असे बोलून आता डॉक्टर निघून जातात आणि तेवढ्यात मकरंद तेथे येतो. मकरंद म्हणतो की जानकी काय झालं? अगं मला तर असं कळलं की गोडाऊनमध्ये आग लागली आणि तू तेथे होती आणि काय झालं? अगं मी खूप टेन्शनमध्ये आलो होतो, तू बरी आहेस ना? मला कळल्या क्षणी मी आलो. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते की मी ठीक आहे. आता मात्र जानकीच्या लक्षात येते, ती आपल्या हाताकडे पाहते आणि ती विचारते की मकरंद तुला हे सर्व कसे कळाले? तेव्हा आता हा मकरंदला काय उत्तर देऊ ते काही कळत नसतं. आता तो ते मी म असं करत असतो आणि परत म्हणतो की रश्मी, रश्मीने मला सांगितलं की तिकडे गोडाऊनला आग लागली आणि तू तिकडे गेली होतीस. तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेश मात्र आता याच्याकडे संशयाने पाहत असतात. मकरंद विचारतो जानकी तुला कुठे दुखापत तर झाली नाही ना? तेव्हा जानकी नाही असं म्हणते आणि मी आता ठीक आहे, काही झालेलं नाही असं म्हणते, मला औषध घेतल्यानंतर आणखीन बरं वाटेल. आता मकरंद तिला म्हणत असतो की मी ठीक आहे ठीक आहे असं म्हणू नकोस, माझं ऐक, आपण मोठ्या हॉस्पिटलला जाऊया, चांगल्या डॉक्टरांना दाखवूयात. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की मकरंद सर हे बघा तुम्ही शांत व्हा, आता डॉक्टर येऊन अगदी सांगून सुद्धा गेले, त्यांना चेक वगैरे सुद्धा केलं, सगळं काही ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू. आणि तेवढ्या तेथे सुमित्रा धावतच येते आणि ऋषिकेशला विचारते की ऋषिकेश तू ठीक आहे ना, तुला काही बाळा झालेलं नाही ना? अरे आम्ही तुझ्या कामाच्या ठिकाणी गेलो होतो, तेथे आम्हाला कळाले की तुला म्हणजे तेथे आग लागली म्हणून. त्यावर त्या ऋषिकेश म्हणतो की अगं आई मला काही झालेलं नाही, अगदी मी तुझ्या समोर उभा आहे ठणठणीत. आणि तेवढ्यात सौमित्रा आणि सारंग सुद्धा दादा दादा करत धावतच येतात आणि मी ऋषिकेशला विचारतात की दादा तू बरा आहेस का? जानकी आता ह्या सगळ्यांना पाहतच असते. तेव्हा आता सारंग म्हणतो की अरे तू का असं वागलंस, मी किती घाबरलो होतो. तेव्हा आता ऋषिकेश त्या सगळ्यांना म्हणतो की तुम्ही सगळेजण किती पॅनिक होतात, मी बरं आहे, मला काही झालेलं नाही. तेव्हा मात्र आता सुमित्रा लगेच जानकीवर धावून जाते आणि ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश जोपर्यंत तू या मूर्ख मुलीसोबत आहे तोपर्यंत मला चैन पडणार नाही. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की आई तू काय बोलतेस? तेव्हा सुमित्रा म्हणते की मी बरोबरच बोलते, तिच्यासाठी तू स्वतःच्या जीवावर उदार झालास, या मुलीसाठी तू आपला जीव धोक्यात घातलास. जानकीला विचारते की काय ग, माझ्या मुलाचा जीव धोक्यात घातल्यानंतरच तुला शांतता मिळणार आहे का? मकरंद आता पाहतच असतो, त्याला तर अगदी त्याच्या मनासारखं घडत असतं आणि जानकी बिचारीला टेन्शन येते. तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो की आई तू काय बोलतेस, अगं प्लीज असं बोलू नकोस. दीपक आई तिची अवस्था नाही काही ऐकून घेण्याची, तू शांत बस. तेव्हा आता ऋषिकेश तिला शांत राहायला सांगतो, पण तरी सुद्धा सुमित्रा काही ऐकायला तयार नसते. सुमित्रा म्हणते की ऋषिकेश मी काही झाले तरी शांत नाही बसणार, शेवटी ह्या मुलीचा पान उतारा मी करतच राहणार. तेव्हा मात्र आता जानकीला आणखीनच वाईट वाटतं. ऋषिकेश तुला थोडीशी सुद्धा अक्कल नाही का? ह्या उद्धट मुलीसाठी तू अगदी तिचे जीव वाचवायला आगीमध्ये उडी मारलीस. तेव्हा आता जानकी खूप रडत असते आणि मकरंद तिच्याकडे पाहत असतो. ऋषिकेश म्हणतो की आई तू प्लीज शांत हो, प्लीज काही बोलू नकोस. आणि तो सुमित्राला बाहेर घेऊन जातो की ए आई मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अरे अरे बघ ना, ऐकून तर घे. आता तो सगळ्यांना बाहेर घेऊन येतो आणि आईला म्हणतो की जे काही तुला बोलायचं असेल ते मला बोल आणि जानकीला एक शब्द सुद्धा बोलू नकोस. आणि ती बिचारी आता सध्या काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आणि मुळात म्हणजे तिची काहीच चूक नाही. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की ऋषिकेश तू काय बोलतोस, अरे ती मुलगी आगीत अडकली होती आणि तू तिला वाचवायला आगीमध्ये गेला होतास. जानकी आता खूप रडत असते. जानकी आता रडून पाहत असते आणि मकरंदला तर शेवटी त्याच्या मनासारखं घडत असतं म्हणून तो आता जानकीकडे पाहतच असतो. तेव्हा आता सुमित्रा मोठमोठ्याने ओरडत असते की ही मुलगी जर तेथे गेली नसती तर आज मात्र हा सगळा काही प्रकार झालाच नसता. तेव्हा आता जानकी हे सर्व काही ऐकून ती खूप रडत असते आणि विचार करत बसलेली असते. आता मात्र मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता मात्र ऋषिकेश बाहेर झोपायला जायला निघतो. तर आता जानकी म्हणते की थांब ऋषिकेश, अरे बाहेर खूप थंडी आहे, तू आतमध्ये झोपू शकतो आणि आजपासून तू आतमध्ये झोप. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की मी आत कसा झोपेल. तेव्हा आता जानकी म्हणते की जो मुलगा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता माझा जीव वाचवितो कधीही माझ्या विश्वासाला तडा देऊ शकत नाही. म्हणून आता जानकी तेथे खाटावर झोपलेली असते आणि ऋषिकेश खाली. तेव्हा मात्र आता ऋषिकेश तिच्याकडे पाहत असतो आणि जानकी ऋषिकेशकडे. त्यानंतर आता इकडे मकरंद दारू पित असतो आणि दारू पित तो आता इतका भडकलेला असतो, किती काही झालं तरी आता जानकी मी त्या ऋषिकेशची मात्र तुला कधीही होऊन देणार नाही, नाही म्हणजे नाहीच. मात्र आता जो काही काचेचा तो ग्लास असतो तर मकरंद आपल्या स्वतःच्या हातामध्ये तो फोडतो, त्याला इतका राग आलेला असतो. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी जानकी इकडे ऑफिसला येते आणि रश्मीला विचारते, मला मकरंद सरांनी सांगितलं की तू त्यांना हे सर्व सांगितले की गोडाऊनला आग लागली म्हणून. आणि तेव्हा रश्मी म्हणून जाते की अगं आम्हाला हे जे काही घडलेलं आहे ते सगळं काही नंतर कळाले, अगोदर काही माहिती नव्हते. तेव्हा आता जानकीला अगदी ह्या मकरंदबद्दल संशय येतो. जानकी आता अगदी हे ऐकून धक्काच बसतो आणि ती विचार करते की मकरंदला मात्र आता मी आगीत अडकले हे मात्र रश्मीकडून नाही तर दुसरेकडून कळलेलं आहे, याचा आता जानकी विचार करत बसलेली असते.
तेव्हा आता मित्र मित्रांनो जानकीला बरोबर मकरंदचा संशय येतो. तर मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.